मध्य प्रदेशातील उज्जैन जिल्ह्यातील तराना गावातून यात्रेतून घरी परतणाऱ्या एका सतरा वर्षीय तरुणावर शुक्रवारी रात्री उशिरा तीन जणांनी अचानक हल्ला केला. तरुणाला काही समजण्याच्या आधीच हल्लेखोर तरुणांनी चाकू काढून त्याच्यावर हल्ला केला. या घटनेची माहिती मिळताच तराना पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलीस पोहोचले तेव्हा घटनास्थळी अतिशय भीषण दृश्य होते. घटनास्थळी सुमारे सहाशे फूट रस्त्यावर रक्त पसरले होते. पोलिसांनी मृतदेह तात्काळ शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. या प्रकरणी गुन्हा दाखल करून त्यांनी तीन आरोपींना अटक केली आहे. या संपूर्ण प्रकरणाची माहिती देताना तराना येथील एस डी ओ पी भविष्य भास्कर यांनी सांगितले की बगोडी गावात राहणारा सतरा वर्षीय अल्पवयीन तरुण हा तराना येथे सुरू असलेल्या तिळभंडेश्वर यात्रा पाहण्यासाठी गेला होता. तेथून तो रात्री उशिरा घरी परतत असताना हनुमान टेकरी तिराहा येथे तीन अज्ञातांनी त्याला अडवले. त्यांच्याशी वाद घातल्यानंतर त्याच्यावर चाकूने हल्ला केला. या प्रकरणात तरुणाने जीव वाचवण्यासाठी पळून जाण्याचा देखील प्रयत्न केला. मात्र हल्लेखोरांनी सुमारे सहाशे फुटापर्यंत या तरुणाचा पाठलाग करून त्याच्यावर चाकूने वार करून त्याचा निर्घृण खून केला. घटनेची माहिती मिळताच तराना पोलीस घटनास्थळी दाखल झाले. ही हत्या करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी अटक केल्याची माहिती टी व्ही नाईन हिंदीच्या हवाल्यानुसार मिळत आहे. परंतु आरोपींनी कोणत्या कारणावरून तरुणाची हत्या केली याचं कारण अद्यापही पोलिसांना समजू शकलेलं नाही. ताब्यात घेतलेल्या आरोपींची पोलीस कसून चौकशी करत आहेत. जुन्या वैमनस्यातून किंवा प्रेम प्रकरणातून हा खून झाला असावा असा पोलिसांचा अंदाज व्यक्त केला आहे. मात्र हत्येचे मुख्य कारण हे अजूनही गुलदस्त्यातच आहे.